कामिण झा सगळेकडे हळद दिसती पडटा सेम परिस्थिती सध्या बीजेपीचं जो प्रेसिडेंट असा दामू नाईक हाची परिस्थिती झाल्या तादे काँग्रेस पण स्वर्गेस्त रवी तो शोक शोक सभेक सांगता की काँग्रेस ना काँग्रेसीन ताका हे करून रवी नायक मान मान देऊना आता तो आज स्टेटमेंट करता की गोयात क्रायम रेट वाढला ताय काँग्रेस जबाबदार अरे हजार बारा ते आता पंचवीस पर्यंत तुझे सरकार असा मरे बीजेपीचे सरकार हाका हा वर्ष झाली आता बारा तेरा वर्ष झाली तुमच्याकडे सरकार दिला आणि तरी काँग्रेसीच्या नावांत तू शंका वाजयता वर्ष तुम्ही केले किती हो दामून दोन हजार बारा स्वर्गेस्त मनोहर पर्रीकरा बरोबर परिवर्तन यात्रा काढपाक भोवतालो हे परिवर्तन यत्रेक के सांगताले तुम्ही गोयच्यान कॅसिनो हद्दकार करुया पणजेच्यान कॅसिनो काढूया फॅमिली राज जे काँग्रेसीन फॅमिली राज आ ते सोपव्या हो मायनिंग स्टार्ट करुया तिसरे हे जे पण एडीसी आयडीसी घोटाळा झाला जॉब स्कॅम झाला मायनिंग घोटाळा झाला हां भीत उडव्या हे सांगून सरकार केले मरे आज पण वचा मांडवीच्या हजेर कॅसिनो नगरी केले तुम्ही मायनिंग काबार केले आता कोळसो हडपतात तुम्ही फेमिली राज्य सोडा आता बायले तिकेट देऊन आमदार करून आता तुम्ही भुरग्यांक घेऊन सोता आणि तरी काँग्रेसीच्या नावां बोवाळ मारतात तुम्ही तू तु पण जे म्हणता लॉ अँड ऑर्डर कॉलेज कोल्हा काँग्रेस जबाबदार असा तुझा सीएम कितें करता तुझे सीएमाचे कोणी हात धरल्या तो पे गावा गावां, गावां माझे घर माझे घर म्हणून जे भोंवता ताज्या वाट्याचं हे पोलीस डिपार्टमेंटाक बरोबर घेऊन त्या डीजीपी कडे त्या एसपी कडे त्या एसडीपीओ कडे बसून तांचे कडे हे क्रायम रेट कमी कसे करपेंड सोडून गावा गावांनी भोवता हे पण माझे घर असं पण या लोकांक आफ्टर झेडपी इलेक्शन कसलो तो कळटलो एक इलेक्शनात तीन सिलिंडर झाले एका इलेक्शनात तुमच्या पंधरा लाख झाले आता मजा मार आयला हे सगळ्या लोकांक आता झेडपी इलेक्शन झाले काय ना कळटले अशाच पहिली मॉन्थेपिया कॉटर्स इश्यू सेम झाला लोक पिशेनी पुटू तू परत परत काँग्रेसीत ब्लेम करत पळे तुझा प्रॉब्लेम किती जणां तुझ्या बीजेपीच्या ऑफिसात जे प्रेझिडेंट म्हणून मिटिंग घेता पळ तुझे चारूच बोडक ओरिजिनल बीजेपी असतली तुका काँग्रेस वाले दिसता संकल्पा बोंडकर रुदान मायकल लोबो विश्वजीत राणे दिव्या राणे बाबूश मनसुराजिफर मागीर बाबू कवळेकर दिगंबर कामत हे तु जे पण तुझ्या बरोबर बशिले असा हे सगळे काँग्रेस न तातून तू एक मधी खरी आसा बीजेपीचं तेंड पळून दोळ्या मुखार काँग्रेसच तुका दिसता दिसत पण काँग्रेसीच्याच ऑफिस बसला असतो म्हणून परत परत उलय काँग्रेस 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 येतात ते काँग्रेस लोकांक सांग ह्या चौदा वर्सांक बी जे पी सरकारन किती केले मरे तू ते सोडून काँग्रेसीन काँग्रेसीन किती केले तो काँग्रेसीचो जप कर, कर। आणि तुझा प्रोग्रेस केला ह्या अकरा बारा वर्सांक तुम्ही किती बरे केले हे आता झेडपी इलेक्शनाक सांग ना बी बीजेपीचे तुमच्या ऑफिसांत कोणी जर टॉयलेट करून गेलो गेला उदक घालना दोळ्या मुखार काँग्रेसच दिसतली तरी काँग्रेस आयिल्ली म्हणून त्यांना ती काँग्रेस तुजी कुशीक द सरकारान जे लोकांक लोकांना दोन हजार बारां परिवर्तन करतले म्हणून पळय पळ कितले परिवर्तन तुम्ही केलं पळय त्या लोकांना दाखयात आणि जे क्रायम रेट वाढला व कमी कसं करतलो हाजीर विचार कर